अगं माशाचा चमचा नाही आज्ञा, तो शाकाहारी चमचा आहे. अशी काय करतेस
मला तोच पाहिजे होतो.
तू? मोठेपणी काय बनणार आहेस?
हा?
मोठेपणी काय बनणार आहेस तू?
पोलीस.
मग पोलीस बनणार. मग पोलीस इथं किचन मध्ये नाही करत असतात, पोलीस ग्राउंड वरती असतात, व्यायाम करत, धावत, ज्यांना पोलीस बनायचं असतं ते.
हा?
तू किचन हा
मी आई, मी तिथे जाऊन तू तू मला सोना तिथे.
कुठे शोधू?
तू तू एक खुर्ची आहे ना तिथे, तिथे मला बघ. हा, कशी करते ती या.
काय करते?
पोलीस.
तो मसाला ठेव, रात्रीला होईल ते उपयोगाला. रात्री पण खावेत ना पीस? रात्री हवेत का नको पीस?
हो.
हा मग अंगावर उडेल आज्ञा. ह्या फिशचं नाव काय आज्ञा सांग?
बांगडे.
बांगडे नाही, सगळे बांगडेच तुझे. शितक काय शितक.
चित्त.
हे मासे कुठले? समुद्राचे नाही.
चित्त चित्त.
हा, हे मासे समुद्राचे नाही. हे मासे कुठले? खाडीचे. कोणी
तुम्हाला तो भेटते.
समुद्र बंद आहे ना, पाऊस पडतोय म्हणून म्हणून कोणी विचारलं तर काय सांगायचं?
हा हा.
आम्ही कुठले मासे खाल्ले? खाडीचे. नाही तर म्हणतील समुद्राचे खाल्लात म्हणजे शिळे खाल्लात बर्फातले. ते रेडकर ते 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 रेडकर आजोबा आता येतात ना तुला विचारायला, काय ग चिंगळे जेवला काय, ह्याव काय त्याव काय, तेव्हा त्यांना सांग आम्ही ताजे ताजे फिश खाल्ले.
आई, हे हाताला लागलं. हम्म.
कुठले?
साधे साधे पीठ खाल्ले.
हा, ताजे ताजे फिश खाल्ले सांगशील ना? फिश, भाकरी, अजून काय?
अं, आमटी आमटी.
कसली आमटी हवे?
आ
आमटी कसली हवी तुला?
माताची.
माशाची? किती मासे खाशील तू?
खूप मोठे मोठे.
तुला आवडतात फिश?
हा.
किती आवडतात?
खूप वाटतात.
हे फिश कुणी आणले?
आणि
हम्म. आई आवडते का बाबा आवडतात?
आई, बाबा, आजी, पिंजिना पिंजिना.
पणजी असं नाही करायचं, पणजी आपली आहे ना.
नाही, मी नाही दादा बरोबर.
का पण काय पणजीने काय बिघडवलं काय आहे तुझं?
मी तिथून बरोबर चांगली नाही आहे ती. स्कूलमध्ये आहे पेन्सिल चांगली.
स्कूल मधली पणजी काय देते तुला, काय खाऊ देते?
हा,
असं नाही बोलायचं बा, आपली पणजी आहे ती एकुलती एक.
कुठून आले हे?
<laughs> कुठून आली तिला विचार, कुठून आलीस ती
हम्म थांब, विचारून येतो.
नंतर विचार, आपण जेवायला बसू ना तेव्हा विचार.
काय आहे पोटाचं?
माझ्या अंगाला लावू नको आज्ञा, वास येईल सगळ्या माशाचा. तुझ्या ना जरा चांगलं चार शब्द बोलले ना की ते काय बोट दिला की हात धरतं का काय, ते तसला प्रकार आहे तुझा.
आता आहे ना, डबा शप्पी खेळूया जोटाने. हा,
काय काय खेळूया जेवताना?
डबा शप्पी.
लपाछपी.
हा,
हम्म चालेल.
जेवून आले की डबा शप्पी. हा,
हा पण सगळं जेवायचं हा, जेवढं मी घेईन जेवायला तेवढं सगळं जेवायचं, मला पोट दाखवायचं नाही. आई हे बघ माझे पोट बोललो असं दाखवायचं नाही,
आई सावकाश. आई तिकडे येते का? बरं झालं आता.
तसं बोलायचं नाही. आई जेवढं घेईल भरवायला तेवढं सगळं खायचं.
पुरी म्हणायला जात ना.
हम्म. बघ कसा लागला ना. चल झाले, चल उतर चल.
आता मला गार्डनमध्ये जायचंय. आता नाही, बाबा उठेन की जाईन मी.
बाय. चला आता फोटो दाखव त्यांचा.
कुठला फोटो? फोटो नाही काढलाय मी.
फोटो काढणार तुला.
फोटो काढायला मस्त छान छानपैकी तयार व्हायचं. मी कशी तयार झाले बघ, छान छान मस्तपैकी.
मी पण माझ्यासाठी तळाई झाली.
तुझं तुझं गंध बघ, तुझं गंध बघ कसं झालंय. माझं बघ गंध किती छान छान आहे.
माझं पण हे मोठं मोठं.
तुझं सगळं पुसलंय, माझं बघ किती छान छान आहे. ए पुसू नको.
माझं
तुझे केस बघ कसे आहेत, माझे केस बघ किती छान छान आहे.
माझं
आई हा
नाही. माझे पण सांबोल, माझे पण सांबोल.
तुझं छान नाहीये, मग तुझं छान का बोलू मी? अ छान आहे, छान आहे, छान. माझं बाळ, माझं बाळ ते छान आहे. पप्पी दे, माझी पप्पी घे.
आई, ही कोण आहे? ही ही अन्या आणि आई.
कोण आहे ती बघ, कोण आहे?
ही आई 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 माझी.
आज्ञा आणि आई आहे. आई कोणाची आहे? हो.
हा.